नमस्कार मी बुवा संजय गावडे आज आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत आठवणीतले भजन सम्राट ते भजन सम्राट ज्याने आपली कारकीर्द अशी गाजवली त्यांचं नाव आहे कैलासवासी चिंतामणी बुवा पांचा आयुष्य मोदावया चिंता साध्य असाध्य करिता कारण अभ्यास तुका हा मंत्र ज्यांनी प्रत्येकाच्या नसा नसामध्ये भिनवला असे भजन महर्षी वैकुंठवासी चिंतामणी शांताराम पांचाळ बुवा निसर्गाच्या सानिध्यात आणि पायथ्याशी वसलेलं एक छोटस गाव गावात दिनांक तेवीस पाच एकोणीसशे एकोणचाळीस रोजी भजन क्षेत्रातील या नररत्नाचा जन्म झाला त्या काळी देखील कलेने संपन्न असलेली पवित्र भूमी अशीच या गावची ओळख होती गावात कैलासवासी आप्पा हे देवलकर बुवा म्हणून त्या काळात प्रसिद्ध होते आताचे बुवा विनोद चव्हाण संजय चव्हाण यांचे आजोबा असलेले गावचं भजन चालवायचे गावकऱ्यांमध्ये भजन कीर्तन आणि दशावताराची ओढ त्यांनी त्या काळी निर्माण केली वैकुंठवासी चिंतामणी बुवा यांच्या कुटुंबातील देखील काही थोर मंडळी बुवांच्या भजनामध्ये हार्मोनियम सात करत भजन क्षेत्रात त्यांचा वारसा पुढे चालवला तो वैकुंठवासी चिंतामणी यांनी खऱ्या अर्थाने त्या काळात जणू संपूर्ण एका उगवत्या सूर्याचा उगम झाला चिंतामणी बुवा यांचं घरानं हे त्यांच्या आजोबांच्या कारकिर्दीपासूनच गावात मानाच आजही पाच मानकऱ्यांपैकी एक हे कुटुंब आहेत या घराण्याची परंपरागत जपलेली सुतारकाम ही कला आहे पूर्वजांनी बनवलेल्या कलाकृत्या या जणू आजही न कोडीच अशा या विविध कलांनी संपन्न असणाऱ्या कुटुंबात बुवांचा जन्म झाला अगदीच गरीबी नसलेली पण मध्यम वर्गीयांची जशी असावी तशी बुवांची कौटुंबिक परिस्थिती आई वडिलांचे छत्र सुमारे पाच वर्षांचे असतानाच हरवले होते बुवांनी सातवी पर्यंतचे प्राथमिक शिक्षण शाळा जांभवडे नंबर येथे पूर्ण केले त्या काळातील या ला फारच मोठं महत्त्व होत प्राथमिक शिक्षण पूर्ण करून कौटुंबिक जबाबदारी लक्षात घेता उदरनिर्वाहासाठी बुवा मुंबईला गेले श्रीराम मिल मध्ये सुमारे तीस वर्ष त्यांनी नोकरी केली मुंबईमध्ये राहत असताना चाळीतील शेजारी सांगव्याचे मेस्त्री भजन क्षेत्रातील सोबती परशुराम बुआ, संगीताचे गुरु बेनेकर सर यांच्या सदसंगतीतून बुवांची भजन क्षेत्रातील ओढ वृद्धिंगत होत गेली आणि सुरू झाला तुमच्या आमच्या सर्वांच्या भजन महर्षी यांचा हा प्रवास परशुराम पांचाळबुआ आणि वैकुंठवासी चिंतामणी पांचाळबुआ

बुवांची खरी सुरुवात झाली काही काळाने अलिबाग रेवदंडा मुंबई येथे देखील बुवांनी भजन मंडळे स्थापन केली त्यावेळीचे प्रसिद्ध स्वर्गीय चंद्रकांत कदम वामन खोपकर दारिस्त्याचे हळवे बुवा गोपी बागवे त्यावेळी नावाजलेल्या अशा बुवांशी बुवांच्या डबल बाऱ्या झाल्या काळाची पावले मत्स्यगंधा अशा विविध संगीत नाटकांमध्ये देखील संगीत साथ त्यांनी दिली होती भिवंडी येथील नाट्यमंडळासाठी देखील योगदान मोठं आहे नाट्य संगीतामध्ये असलेला वाखण्याजोगा होता प्रसंगानुसार तसेच शब्दांच्या अर्थानुसार गाण्यांच्या चाली निर्माण करण्यात त्यांची एक वेगळी शैली होती संगीतातील प्रसिद्ध स्नेहल भाटकर बुवा यांच्याशी देखील बुवांचा सहवास असायचा हा सगळा प्रवास सुरू असताना पंचवीस मे एकोणीसशे बासष्ट साली इंदुमती मेस्त्री यांच्याशी बुवांचा विवाह झाला सौभाग्यवती म्हणून त्यांची देखील बुवांना मोलाची साथ लाभली त्यांचं देखील महिला भजन मंडळ होत त्यावेळी राजाराम सुतार उर्फ बाबल मेस्त्री हे त्यांचे वाचपी चिंतामणी पांचाळ बुवा यांना भगत मास्तर त्यानंतर बाबल मिस्त्री हे पकवाच साथ करत गावची ओढ मोठी होती या काळात बुवा अधून मधून गावी येत असत बुवा नोकरी करत असलेल्या मिलचा संप शहाऐंशी सालापासून कायम राहिला आणि मिल बंद झाल्यावर सुमारे चौऱ्याण्णव साली बुवा गावी आले गावी स्थायिक झाल्यानंतर बुवांनी राहत्या घरी तसेच कुडाळ येथे शास्त्रीय संगीत क्लास सुरू केले सुरुवातीच्या काळात कोकणातील भजनांमध्ये शास्त्रीय संगीत आणले ते चिंतामणी पांचाळ सवारी झपताल चौताल अशा तालांमध्ये बुवांनी स्वरचित गाणे निर्माण केले भजन क्षेत्रात नामवंत असलेले कैलासवासी परशुराम पांचाळ बुवा यांच्याशी त्यांचे सलोक्याचे संबंध होते

दिलीप पवार मोहन मिस्त्री बाळ परब महेश परब यांनी त्यांना साथ वैकुंठवासी चिंतामणी पांचाळ यांचे वारसदार योगेश हे शिक्षकी पेशा बरोबरच बुवांचा कौटुंबिक तसेच भजन परंपरेचा वारसा अविरतपणे सांभाळित आहेत तसेच बुवांकडे संगीताचे धडे गिरवलेले असंख्य शिष्यगण बुवांचा भजनी परंपरेचा वारसा पुढे नेत आहेत त्यामध्ये ज्येष्ठत्वाने मुरली सावंत हनुमंत घाडी श्यामसुंदर आचरेकर पालकर बुवा भाई राणे संतोष लाड विनोद चव्हाण ऐनापुरे बुवा चंद्रकांत परब संतोष नांदोस्कर अजित गोसावी अनिल पांचाळ स्वप्नील मिस्त्री असे तर नवीन पिढीचे असंख्य भजनी बुवा यात समाविष्ट आहेत अशा या भजन क्षेत्रातील पंचरत्नांमधील एक रत्न असलेल्या भजन महर्षी वैकुंठवासी चिंतामणी पांचाळ बुवा यांच्या स्मृतींचा उजाळा चिरंतर राहावा म्हणून बुवांचे शिष्यगण तसेच त्यांचा चाहता वर्ग सामाजिक दात्यांच्या योगदानातून भव्य असे बुवांचे स्वरचिंतामणी स्मारक उभे राहिले आहे हे स्मारक पाहिले की हुबेहूब स्वरचिंतामणी जणू समोरच आल्याचा भास होतो आजच्या या स्मारक अनावरण सोहळ्यानिमित्त गुवाना भावपूर्ण आदरांजली गुवांच्या चिरशांती लाभो ही प्रार्थना आजच्या दिनी हे स्मारक पाहता गुवांनी गायलेला तो अभंग मनी गुणगुणतो असा भास होतो की जणू बुवा हे स्मारक पाहण्यासाठी प्रत्यक्ष आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत Aha uh, wow. तर भजन गाताना गाणाऱ्याने इतका खुश करून मोहित करून गायला पाहिजे त्याला ऐकणाऱ्याला की सुद्धा त्याची चटक लागायला पाहिजे म्हणजे ज्याला भजन कळत नाही त्याला सुद्धा कळलं का आणि तो मग न मस्तक होतो म्हणजे भक्ती रसामध्ये जनसामान्य माणसांना नमस्तक होईल आता सगळं आपलं आधुनिकरण झालेलं आहे असल्यामुळे शो दिसायला पाहिजे मग कोण इतकी लांब पिंटे घेतो काय ते बोलूनच होय नाही पण हे असायलाच पाहिजे भजनामध्ये असं नाही हे शास्त्रामध्ये घेतलेलंच नाही याला सिंधुदुर्गामध्ये जे भजन आहे ना, ना, ना खरो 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 ते खरोखरच भजन चांगलं आहे प्रपंच आहे संसारूपी सागर म्हटलंय संतांनी संसार ताप तापोलो रामराया संसार आहे मला तर असं वाटते आपल्या सिंधुदुर्गामध्ये मुसल मुलं आहे आणि त्यांनी ज्ञान चांगलं घ्यावं कोणाकडे असं माझ्याचकडे समज म्हणत नाही मी योग्य गुरु शोधावा हो आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल कमेंट मध्ये आपले प्रतिक्रिया कळवा